सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय ६ ओवी १०५ ते १६२. पुढची अस्तवेना ऐसे जया पाहले अद्वैत दिवसे, मग आपण पाची आपण असे अखंडित. ऐसिया दृष्टी जो विवेकी पार्था तो एकाकी, सहजे अपरिग्रही जो तिही लोकी तोची म्हणौनी. ऐसे असाधारणे निष्पन्नांची लक्षणे, आपुलेनी बहुअसपणे श्रीकृष्ण बोले. जो ज्ञानियांचा बापू देखणे यांचे दिठीचा दीपू, जया दादुलयाचा संकल्पू विश्वरची. प्रणवाची ये पेठे जाहले शब्द ब्रह्म माझिठे, जे जयाची ह्या यशाथा कुठे वेढून पुरे. जयाचे नियांगिके तेजे आवो रवी, शशीची ये वणिजे म्हणोनी जग हे वेसजे विण असे तया. हा का नावची एक जयाचे पाहता गगनही दिसे टाचे, गुण एक एक काय तयाचे आकळशील तू. म्हणोनी असो हे वानणे सांगो नेणो कवणांची लक्षणे, दाधावी मिशे येणे का बोलिलो ये. ऐके द्वैताच्या ठाऊची फेडी ते ब्रह्मविद्या किजेल उघडी, तरी अर्जुना पढिये हे गोडी नासेल हन. म्हणोनी ते तैसे बोलणे नव्हे सपातळ आड लावणे, केले मनची वेगळे वाणे भोगावे. जया सोहम भाव टकू मोक्ष सुखा लागो निरंकू, तयाची दिठीचा झणे कलंकू लागेल तुझिया प्रेमा. विपाय अहंभाव ययाचा जाईल, मी तेची हो जरी होईल, तरी मग काय किजेल एकले. दिठीची पाहता निविजे का तोंड भरोनी बोलिजे, ना तरी दाटुनी खेव दिजे ऐसे कोण आहे. आपुलिया मना बरवी आसमाई गोठी जीवी, ते कवणेसी चावळावी जरी ऐक्य जाहले. या काकुळती जनार्दने अन्योपदेशाचे निहातासने, बोला माझी मन मने आलिंगू सरले. हे परिसता जरी कानडे तरी जाणपा पार्थ उघडे, कृष्ण सुखाचे निरूपणे ओतले गा. हे असो वपसेची ये शेवटी, जैसे कची दिये वांझोटी, मग ते मोहाची त्रिपुटी नाचो लागे. तैसे जाहले अनंता, ऐसे तरी मी न म्हणता, तरी तयाचा न देखता अतिशयो देख. पहा पानवल कैसे चोज के उपदेशू, केऊ ते झुंज, परिपुढे वालभाचे भोज नाचत असे.
आवडी आणि लाजवी व्यसन आणि शिणवी पिसे आणि न भुलवी तरी तेची काय. म्हणूनी भावार्थू तो ऐसा अर्जुना मैत्रीच या कुवासा की सुखे शृंगारलिया मानसा दर्पणू तो. यावरी बाप पुण्य पवित्र जगी भक्तिबीजासी सुक्षेत्र तो कृष्ण कृपे पात्र याची लागी. हो का आत्मनिवेदना तळी जे पीठिका होय सख्याची पार्थू अधिष्ठात्री तेथीची मातृका गा. पासीची गोसावी न वर्णिजे मग पायिकाचा गुण घेजे ऐसा अर्जुने तो सहजे पडिये हरी. पापानुरागे भजे जे प्रियोत्तमे मानिजे ते पतिहुन काय न वर्णिजे पतिव्रता. तैसा अर्जुनेची विशेषे स्तवावा ऐसे आवडले मज जीवात देतो त्रिभुवनाची या देवा एका यतनू जाहला. जयाची या आवडीचे निपांगे अमूर्त ही मूर्ती आवगे पूर्णी परिलागे अवस्था जगाची. तव श्रोते म्हणती देव कैसी बोलाची हवाव काय नादाते हन बरव जिणोनी आले. नवल नोहे देशी मराठी बोलिजे तरी ऐसी वाणे उमटता हे आकाशी साहित्य रंगाचे. कैसे उन्मेख चांदणे तार आणि भावार्था पडे गार हेची श्लोकार्थ कुमुदी तरी फार साविया होती. चाडची निवाडा करी ऐसी मनोरथी ये चोरी तेणे विवळले अंतरी तेथ डोलू झाले. ते निवृत्ती दासे जाणितले मग अवधान द्या म्हणितले नवल पांडव कुळी पाहले कृष्ण दिवस. देवकी या उदरी वाहिला यशोदा सायासे पाळिला किशेखी उपेगा गेला पांडवास. म्हणून बहुदिवस ओगळावा का अवसरू पाहोनी विनवावा हाही सोसू तया सदैवा पडेची. हे असो कथा सांगे वेगी मग अर्जुन म्हणे सलगी देवा ये संत चिन्हे हन अंगी न ठकती माझे. एरवी या लक्षणांची या निज सारा मी अपाडे किर पुरा परी तुम्हीचे निबोले अवधारा थोरावे जरी. जी तुम्ही चित्त द्याल तरी ब्रह्ममिया होई जेल काय जाहले अभ्यास जेल सांगाल दे. हा हो नेणो कवणाची कहाणी आहे कोणी श्लाघत असो अंतःकरणी ऐसी जाहलेपणाची शिरवाणी कायसी देवा. हे आंगे म्या होईजे काय तुले गोसावी आपुलेपणे किजो का तव हासोनी श्रीकृष्ण हो का करू म्हणती. देखा संतोषू एक न जोडे तवची सुखाचे सैंध साकडे मग जोडलिया कवणीकडे अपुरे असे.
सर्वेश्वरू बखिया सेवके म्हणोनी ब्रह्मही होय तो कौतुके परी कैसा भारे आतला पिके देवाचे. तैसा जो जन्म सहस्त्राची यासाठी इंद्रियादी काही महागु भेटी तो आधीनू केलुला किरीटी जे बोलुनी न साहे. मग ऐकाचे पाचवे सांगितले ब्रह्म म्या होवावे ते अशेषही देवे अवधारिले. तेथ ऐसीची एक विचारिले जे पा ब्रह्मत्वाचे डोहळे जाहले परिउदता वैराग्य आले आहे बुद्धीची. एरवी दिवस तरी अपुरे परी वैराग्य संतानेची भरे जे सोहम भाव महुरे मोडून आला. म्हणून प्राप्ती फळी फळता यासी येळून लागेल आता हो विरक्त वैसा अनंता भरवसा जाहला. म्हणे जे जो हा अधिष्ठित ते आरंभीच या फळेल म्हणून सांगितला नवचेल अभ्यासूयया. ऐसे विवरोनिया श्रीहरी म्हणितले ती अवसरी अर्जुना हा अवधारी ग्रंथराज. तेथा प्रवृत्ती तरुच्या बुडी दिसती निवृत्ती फळाची या कोडी जिये मार्गीचा कापडी महेशू अजुनी. पयोग वृंदे वाहिली आडवी आकाशी निघाली की तेथ अनुभवांच्या पाऊली धोरणू पडिला. तीही आत्मबोधाचे निवजुकारे धाव घेतली एकसरे केर सकळ मार्ग निदसुरे सांडुनी. पाठी महर्षी येणे आले साधकांचे सिद्ध जाहले आत्मविद थोरावले येणेची पंथे. हा मार्गू जे देखिजे तै तहान भूक विसरिजे रात्रंदिवसू नेणिजे वाटे ये. चालता पाऊल जेथ पडे तेथ अपवर्गाची खाणी उघडे आव्हाटलिया तरी जोडे स्वर्ग सुख. निगिजे पूर्वी लिया मोहरा की येईजे पश्चिमेची या धरा निश्चळपणे धनुर्धरा चालणे थींचे. येणे मार्गे जया ठाया जाईजे तो गावो आपणची होईजे हे सांगो काय सहजे जाणसी तू. तेच म्हणितले देवा तरी तेची मग केव्हा का आरती समुद्रोनी न काढावा बुड तुझी. तव श्रीकृष्ण म्हणती ऐसे हे उत्संखळ बोलणे कायसे आम्ही सांगत सो आपैसे वरी पुसले तुआ. श्रीराम श्रीराम.